दर्यापूर रोडवर भरधाव चारचाकी कारने तीन युवकांना उडविले, कोणतीही जीवितहानी नाही. दर्यापूर रोडवर भरधाव चारचाकी कारने तीन युवकांना उडविल्याची घटना आज सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास घडली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून कार चालकाला व युवकांना किरकोळ जखमा आल्याने त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. टाटा कंपनीचे MH 31 DC 7888 Indigo car भरधाव वेगाने दर्यापूरकडे जात असताना दर्यापूर रोडवर असलेल्या MIDC जवळ भरधाव कारने रस्त्याने पायी जात असलेल्या तीन युवकांना जोरदार धडक दिली.
काळा राजा, पहिले त्याची
वाहन नियंत्रित न झाल्याने सदर क्रमांकाची कार रस्त्याच्या कडेला जाऊन पडली. कार चालक व तीन युवकांना किरकोळ मार लागल्याने त्यांना उपस्थितांनी उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय अंजनगाव येथे पोहोचविले. कार चालक आणि कार ही निंबारी येथील असल्याचे समोर आले आहे. मात्र कारचे मोठे नुकसान झाले. अपघात पाहण्यासाठी घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाली.
पाय, पाय, पाय. पाय, पाय अंदर गे रे.
हे मोबाईल पडला त्याचा, पाय, मोबाईल पडला. उतर. अरे नाही, नाही, मोबाईल पडला त्याचा.
चला, गर्दी मोकळी करा.